हां बोल, काय बोलायचं होतं तुला माझ्यासोबत? काही अर्जंट काम म्हणत होती ना तू? काय अर्जंट काम आहे?
हो, तुझ्यासोबत मला अर्जंटच काम आहे, पण इथं नाही बोलू शकत. कॅन्टीनमध्ये चालशील का?
तसं मला पण तुझ्याशी बोलायचं होतं. परत झालं तुझ्या समोरून फोन आला मला स्वतःच.
अरे बापा, अशा गोष्टी इथं नाही करा लागत, कोणी ऐकून गिकून घेईन. चला कॅन्टीनमध्ये चला. कॅन्टीनमध्ये सध्या कोणीच नाही आहे. हा ऑफिस टाईम आहे ना, तर सध्या कोणी आहे नाही कॅन्टीनमध्ये. चला.
पण पूजा मॅडम?
तिचं काय रे, ते बॉसच्या ऑफिसमध्ये आहे. चला आपण.
बरं चाल चाल. हां बोल, काय म्हणायचं होतं?
अरे अजय, मी उद्या आहे ना अकोल्याला चालली. कसं मला मोहिनीने बोलवलेलं आहे. रोहिणी आणि आदित्यमध्ये खूप भांडणं चालू आहे म्हणते. रोहिणी असं म्हणत आहे की मी साक्षगंध तोडतो. तुझी बेगुनाही साबित करायचा तू सबूत आण, नाही तर मग मी तुझ्यासोबत साक्षगंध तोडत आहो, असं डायरेक्ट म्हटलं म्हणते रोहिणीने. म्हणून मला मोहिनी म्हणत होती की अजयला पण घेऊन येशील, तर प्लीज चालशील का? कसं आपल्यामुळे जर कोणाचं चांगलं होत असेल तर आपण एवढं तर करूच शकतो ना.
ॲक्च्युली मी पण तुला तेच म्हणणार होतो की मी आदित्यला भेटायला चाललो अकोल्याला, तर तू चालशील का? पण मला कसं म्हणायला असं वेगळंच वाटलं की तू माझ्या गोष्टीवर यकीन करशील नाही करशील. तू म्हणशील की हा मला डायरेक्ट म्हणून राहिलं की माझ्यासोबत अकोल्याला चालतं का, असं का तसं का, माझा फ्रेंड नाही आहे काही नाही आहे, तरी पण मला विचारत आहे. तू काही गलत नाही सोचलं पाहिजे म्हणून मी तुला म्हटलं नाही.
याचा अर्थ तू माझ्यासोबत चालशील ना अकोल्याला?
हो हो हो.
तू सुट्टी काढली का?
नाही नाही, सुट्टी काढली नाही, आता बस ॲप्लिकेशन देतो सुट्टीसाठी.
ओके ठीक आहे, मग मी पण माझ्या ऑफिसमध्ये ॲप्लिकेशन देऊन देते सुट्टीसाठी.
ओके ठीक आहे.
ठीक आहे, मग मी तुला संध्याकाळी कॉल करते.
ओके ओके ठीक आहे, संध्याकाळी कॉल कर.
काय आहे ऑफिस टाईममध्ये तुम्ही इथं गप्पा मारू राहिले का?
अरे पूजा आली.
ए हाय पूजा, कशी आहेस? कशी आहेस म्हणजे आताच तर एक दोन दिवस पहिले आली होती ना तू. काय गोष्ट काय आहे, काय प्लॅनिंग चालू आहे तुमची? हर एक दोन दिवसानं तू ऑफिसमध्ये येऊ राहिली, परत ऑफिस जॉईन करायचं आहे का काय? नाही गं, माझं कुठं एवढं भाग्य. म्हणजे काय बोलायचं काय तुला? थांब थोडी, जस्ट वेट अँड वॉच, तुला माहीतच पडेल काय म्हणायचं आहे मला तर. ठीक आहे सीमा, मी करते तुला संध्याकाळी call. Bye Ajay.
Bye bye bye.
काय सीमा हे? हां काय म्हणजे दिवस आहे ते नाही म्हणत आहे मी. मी म्हणत आहे ही बार बार सिमरन ऑफिसमध्ये कशाला येऊ राहिली, कशाला येऊ राहिली बार बार? काय काय गोष्ट काय आहे तुमची, काय खिचडी पकू राहिली? ती कशासाठी बी मला भेटायला आलेली आहे. कशासाठी भेटायला आली? तुला काय करायला लागते? आहे आमची काहीतरी गोष्ट. ते तुमची काही पण गोष्ट असेल ना ऑफिसच्या बाहेरमध्ये करत जा. आणि सध्या तुमचा वर्किंग टाईम चालू आहे, या टाईममध्ये तुम्ही असे मित्र मैत्रिणी ऑफिसमध्ये बोलावून तुम्ही बोलता का, ऑफ मारता का? सरांना सांगू का? ओके ओके ठीक आहे. आणि ही तर अशी आहेच. अजय तू केव्हापासून असा करू राहिला? यायची काही ना काही खिचडी पकू राहिली, पण पकू राहिली. मला पता करा लागेल काय गोष्ट आहे काय नाही. तर सिमरन बार बार ऑफिसमध्ये येऊ राहिली आणि अजय केव्हापासून सिमरनला ओळखायला लागला? मला जेवढी इन्फॉर्मेशन आहे अजय आणि सिमरनची तर काही ओळख पण नाही आहे. काय खिचडी काय पकत आहे काही समजून नाही राहिलं मला तर. काय रे बापा अंकित, हां तुझ्या भावाला तर लाव रे बापा आता थोडं कामधंद्याले. आता त्यानं पुण्याचा जॉब सोडला बापा त्याचा, आता त्याला शेतीबाडच पाहिजे आहे. हां त्याचं आता लग्न बी होणार बापा, तर त्याला थोडंसं कामधंद्याला लावणं, थोडं शेतीबाडीचं काम शिकवणं त्याला. हां
आई, त्याला काय शिकवा लागते? त्याला काही येत नाही का शेतीबाडीचं काम? का त्यानं का करेल नाही का पहिले? हां, सर्व येते त्याला. एकाच घराचा पोरगा आहे तो आणि त्याला येईन नाही? त्याला सर्व काम येते, पण करायची इच्छा तर पाहिजे ना. इच्छा पाहिजे ना माणसाची करायची. आई, मी काय म्हणतो, त्याला तू एक बार विचार. हां, बसून चांगल्यानं त्याला विचार, तुला काय करायचं आहे म्हणा बाप्पा, सांग म्हणा. तुला शेती करायची आहे, जॉब करायचा आहे, काय करायचं आहे, हं? एकदाच आम्हाला सांगून दे म्हणा. त्याला म्हणा, बापा तू जे म्हणशील ना आम्ही त्याच्यात राजी आहो म्हणा. तू जॉब करायचं म्हणशील तर जॉब कर म्हणा, शेतीवाडी करायची असेल तर ते कर म्हणा. हं, पण काहीतरी कर म्हणा. असा घरी बसून नको राहू. आपल्या रूमात बसून राहते बा दिवस दिवसभर, फोनवर बोलत राहते. अशान जिंदगी चालते का? चालते का अशान जिंदगी? जिंदगी लय मोठी आहे ना. मी असं नाही म्हणून राहिलो की माझा भाऊ काही करत नाही, मीच काम करतो नसं तसं. मी असं नाही म्हणून राहिलो, त्याच्या चांगल्यासाठी म्हणून राहिलो. आता त्याचं लग्न होईल, उद्या चालून लेकरं बाळं होतील, मग काय करीन तो? मग काय करीन? म्हणून काही ना काही तर पाहिजे ना. हं? काही ना काही तर करायला पाहिजे ना ते ना.
हो रे बाप्पा, 108% तू बरोबर बोलू राहिला, पण मी काय करू? समजव समजव थकली रे बापा त्या पोराला, थकली मी. काय आहे त्याच्या मनात काही समजत नाही रे बापा मला, काही नाही समजत. हां, तो जॉब बी सोडला त्यानं. मीच म्हणत होती, काय करतो बापा एवढं दूर जॉब, पुण्याला राहतं, परिवार सोडून राहतं, कोणी नाही आहे तिथं, आपलं काही नाही आहे. पहिले मीच त्याला म्हणत होती, येऊन जाय येऊन जाय. हां, आणि पण आता मला वाटलं इथं येईन बापा, तिथं शेतीबाडीमध्ये हातभार लावू लागेन तुले. आहे ना आपल्या इथं भक्कम शेती आहे, देवाच्या दिल्यानं काही कमी नाही आहे बापा, काही कमी नाही आहे. मला वाटलं शेतीबाडीमध्ये हात लावू लागेन तुले थोडा. हां, दोघं भाऊ मिळून शेतीबाडीचं पायसान, पण कायचं काय बापा, काहीच नाही. जो विचार केला होता तसं झालंच नाही.
आई, आता तू काही म्हण, त्याला काही ना काही करावं लागेल. लहान नाही राहिला तो आता, त्याचं लग्न होऊ राहिलं. हां, त्याला आपल्या पायावर उभं व्हायला लागेल. हां, त्याला काही ना काही आपला रोजगार ढुंढा लागेल कुठून ना कुठून. एक तर आम्हासोबत कर म्हणा, शेतीचं सांभाळ म्हणा, तेही तयार नाही आहे गडी करायला. तेही नाही म्हणते, हेही नाही म्हणते. करावं तर काय करावं मग आता?
हो रे बापा, तुम्ही दोघा भावाचं काही टेन्शन नाही मला, काही टेन्शन नाही. आता ह्या फक्त लाईनाचं टेन्शन आहे मला. मोठा दादा तिकडे आपली नोकरी सांभाळू राहिला, तू शेतीबाडी पाहू राहिला. म्हटलं हा तुला मदत करू लागेन, हातभार लावू लागेन, शेतीबाडीचं काम शिकून घे. पण हा तर काहीच नाही करू राहिला ना बापा, काहीच नाही करू राहिला. करावं तर काय करावं बापा, मलाही नाही समजत. तू समजून सांग बापा, तू ऐकीन तर. हां, तुला ना भाऊ आहे, तू ऐकू शकते, तुला मानते तो तसाला, तू ऐकीन तर ऐकीन.
काय समजून सांगा लागते आई? आता का लहान राहिला का तो? हं? लहान आहे का छोटासा बच्चा? त्याला मी समजून सांगेन.
असं म्हटल्यानं चालते का बाबू? हां, असं म्हटल्यानं चालते का? तुला ना भाऊ आहे, तुझं काम आहे त्याला समजून सांगणं. हो आत्या, बरोबर बोलले तुम्ही. हां, लहान आहेत ते, आमचं काम आहे त्याला समजून सांगणं, पण समोरचा व्यक्ती ऐकायला तर तयार पाहिजे. हां, ऐकायला तर तयार पाहिजे ना. त्याच्या मनातच नाही आहे कामधंदा करणं का काही करणं, तर कोण काय म्हणणार आहे त्याला? काय म्हणणार आहे? मी काही म्हणा आत्या, त्याची जीवार येते, त्याचं कोणतंही काम करणं जीवार येते. काय होईन तर हो बापा, त्या पोरीचं तर नशीब फुटलं बापा, नशीब फुटलं. हां, ज्या पोरीचं त्याच्या संग लग्न होणार आहे त्या पोरीचं नशीब फुटलं म्हटलं. अशानं जिंदगी चालते का बापा? हां, जिंदगी चालते का? काही भेटो बापा, आळशी नवरा ना भेटो. त्या पोरीचं तर नशीब फुटलं म्हटलं, नशीब फुटलं. भल कुकडे नको बोलू बा, तुला चांगला आहे म्हटलं मा पोरगा. हं, आता एवढ्यात नाही असा राहू राहिला म्हणून सांग, नाही तर मा पोरगा किती चांगला आहे माहीत आहे ना तुले? हां, माहीत आहे का नाही माहीत आहे? मला माहीत आहे मा पोरगा लय मेहनती आहे, माय लय मेहनती आहे. पण माहीत नाही एवढ्यात नाही काय झालं काय नाही. मला तर वाटते त्याला घातलं घेतलं कोणा काही ना काही घातलं म्हणजे व हेच काहीतरी करणी गिरणी केली म्हटलं त्याला कोणा. तू काही म्हण नाही बाई, <laughs> कायची करणी गिरणी वाट्या. हां, कोण करते? सारा अंधविश्वास आहे तो. आजकाल असं काही आहे का? ते मुळातच आळशी आहे ना बापा, मुळातच आळशी आहे, तुम्ही काही म्हणा.
का रे बापा, तुझी बायको एवढी बोलू राहील त्या भावाले, तू तिथंच बसेल आहे. हां, आपल्या भावाची कोण बोलू नाही राहिला, तुझी बायको टपर टपर बोलू राहिली आणि तू ऐकू राहिला.
काय बोलू आई, काय बोलू मी? तूच सांग मला काय बोलू. ते काही खोटं थोडं बोलू राहिली, खोटं नाही बोलू राहिली, ते जे खरं आहे तेच बोलू राहिली.
असं नाही, खरं आहे ना तिचं, खरं आहे. आता बाई तुम्हाला खराब वाटलं तरी चालन बापा, हं? आणि मला काही फरक नाही पडत खराब बी वाटलं तर. जे खरं आहे ते खरं आहे बापा. आपल्याला येते तोंडावर बोलणं, मागं बोलणं काही आपल्याला येत नाही. जे खरं आहे ते मी सांगू राहिली. आता खरं सरायला जमते तर मी काय करू माय बाई? एवढंच तुम्हाला वाटतं तुमच्या पोराला समजून सांगा ना माय बाई. हां, कोणता तरी जॉब कर म्हणा, नाही तर शेतीवाडी आहे, शेतीवाडी सांभाळ. आणि माझ्या नवरा कसं शेतीवाडी सांभाळते पुरं. शेतीवाडीचं म्हटलं एकटे हे करतात म्हटलं, एकटे हे करतात. हां, आणि लागन तर पैसा तुमच्याच जोड देतात. हां, आमच्या हाती तर काही येत नाही एक रुपया बी. का हो, बोलता बोलता आपलं साधून घेऊ राहिली लगे तू, हं? तू हे साधून घेऊ राहिली, तू तर पुरा फायदा उचलून राहिली लगे. हां, मा पोरगा असा करू राहिला आहे ना, तर तू तर पुरा फायदा उचलून घेऊ राहिली. जे तुझ्या मनात नाही आहे ते बोलू राहिली तू, आहे ना? बाबा आता बापा मी खरी बोलू राहिली, आता खरं जमते तर मी काय करू? तसे खरं बोलणार आहे ना सरायला उभरते म्हटलं माणूस, उभरते सरायले. मला ते खरं बोलणं बापा, खोटं नाही पटत मला. एवढंच तुम्हाला वाटते तर तुमच्या पोराला समजून सांगा ना तुम्ही, हं? पोराला समजून सांगा आपल्या. कर म्हणा काहीतरी कामधंदा, जॉब कर, नाही तर शेतीबाडी सांभाळ. त्याला काही करायचं बी नाही आहे, पैसे बी पाहिजेत. हे सांगत होते 1 लाख रुपये दिले म्हणे तुम्ही ना ताईले, कासाठी दिले विचारलं तुम्ही ना? विचारलं आणि दिले मा पोरगा काय? हां, तुझे म्हणणं काय, त्या बापाच्या इथून आणले का तुला ते पैसे? हा त्या आता छोटं तोंड मोठी गोष्ट. मा बापाच्या इथून नशीन आणला तो पैसा मी ना, तरी मा नवऱ्यानं कमावलेला आहे म्हटलं, मा नवऱ्याची कमाई आहे म्हटलं. हां, मा नवरा रोज वावरात नाही आपला घाम गायते म्हटलं. हां, तेव्हा कधी पैसे दिसतात म्हटलं. आणि तुम्ही लगे असे तुमच्या पोराला पैसे देता का तुम्ही? हां, विचारत नाही काही नाही काही नाही, लगे पैसे देऊन देता. 1-1 लाख रुपये जर असे देसान तर मग कसं चालीन बापा, कसं चालीन? यायले तुम्ही 1000 रुपये देता तर 100 वेळा विचारतात, काय पाहिजे तुला 1000 रुपये, काय पाहिजे तुला 1000 रुपये? त्या बायकोला पाहिजे का, त्या बायकोला पाहिजे का? किती वेळा विचारता तुम्ही, किती वेळा विचारता? खरं सांगा, खरं बोलावं माणसानं, खोटं नाही बोलू. बोलून घे तू, बोलून घे. हां, आता तुझ्याजवळ हाय बोलाले तर बोलून घे. काय करू मी? माझ्या सिक्का खोटा आहे ना, तर काय बोलू मी? काय बोलसा आता तुम्ही? काही बोलू नका तुम्ही, बोलू नका तुम्ही काही. तेच आहे ना मग, तेच आहे. हा मा पोरगा तिथं बसल्या बसल्या मट मट ऐकू राहिला नाही रा, पण तिला काही म्हणू नाही राहिला, काही बोलू नाही राहिला तिले. हां, त्याची बायको एवढं बोलू राहिली मला टपर टपर, पण काही म्हणू नाही राहिला, एक शब्द नाही बोलू राहिला आपल्या बायकोले.
आई आता काय बोलू मी, जे माझ्या डोळ्यानं दिसत आहे, हां जे खरं आहे ते बोलू राहिली ते. आता खरं बोलायला कल्ला करू का तिले मी? काही खोटी बोलूच नाही राहिली ना ते.
असं काही खोटी नाही बोलू राहिली आहे ना? असं तुला माहीत आहे ता भाऊ असा आहे म्हणून आहे ना?
आता आळशी दिसू राहिला तर आळशी म्हणूच ना.
जसं तू ओळखत नाही त्या भावाले कसा आहे त्या भाऊ तर.
पहिले तर नव्हता असा, पण आता अचानक कसा काय झाला काय माहिती. जेव्हापासून पुण्याला गेला ना तेव्हापासून झाला तो असा. तुला पहिलेच म्हटलं होतं आई त्याला पुण्याला पाठवू नको, आई त्याला पुण्याला पाठवू नको. तू कुठं ऐकू राहिली ती? तू नव्हती ऐकू राहिली. तू म्हणे जसं त्याचं मन आहे तसं करू द्या, जसं त्याचं मन आहे तसं करू द्या. आता पाय ना मग घे, आता आपल्याला भाऊ राहिलं ना ते.
पहिले हे म्हणत होते यायचं कोणी ऐकत नव्हतं, आता म्हणू राहिले. गलती झाली हो माई, लय मोठी गलती झाली. तुला सून बनवून या घरात नाही आणलं ना, हे लय मोठी गलती झाली. का त्या काय बोलू राहिल्या, गलती झाली म्हणते तुला सून बनवून आणलं तर. हां, मोठी सून तर तुम्हाला हुंगत नाही, काही करत नाही तुमचं. हां, ते तर मस्त मोकाट राहते एकटी. मी हाव जे तुमचं करतो. आता पाहिन ना अवघ्यात लहान सून कशी आणली तुम्ही ना, तर तुमच्या पसंत आणली तुम्ही ना, पाहू ना आता ते कशी निघते तर.
मग तुम्हाला माहीत पडेल, मग माहीत पडेल तुम्हाला की वंदना किती चांगली आहे, वंदनाची काय व्हॅल्यू आहे तर. मग माहीत पडेल तुम्हाला. राहू दे वा राहू दे, तुझ्यापेक्षा तर चांगलीच निघेन माय बाई, ते चांगलीच निघेन.
इथं काही थांबायला नाही पुरत बाबा, इथून आता भागायला पुरते लवकर. ह्या दोघी सासूनाच्या भांडणामध्ये कधी मला घेऊन घेते नाही लपेट्यात नाही, काही सांगता नाही येत. इथून पाहायला पुरते. एक ऐकून पाहिलं तर बापा आई आहे आणि एका ऐकून पाहिलं तर बायको आहे. बायकोचं ऐकून बोललं तर आईला रागीन, आईचं ऐकून बोललं तर बायकोला रागीन. याच्यापेक्षा बा इथून पै काढायला पुरते, पै काढायला पुरते इकून, नाही तर ह्या मला लपेट्यात नाही घेऊन घेतील दोघीच्या भांडणात नाही. समजदारी याच्यातच आहे आणखी. पै इथून लवकर पै. चला तुम्ही दोघी जण बोला, मी येतो. मला थोडंसं काम आहे वावराचं, येतो मी वावरातून चक्कर मारू.
आता माय बाई व, तुम्ही कुठं चालले बापा? हे पहा ना, चहा भजी आणले होते मी तुमच्यासाठी, तुम्हाला खायचे होते ना चहा भजी, हे या ना आणले ना बनवून.
नाही नाही नाही, आईला देऊन दे तू, आईला देऊन दे, मी नाही खात, मी नाही खात आता.
काऊन बापा, बनवायच्या वेळेस तर लय घाई करत होते, लवकर बनवून आण, लवकर बनवून आण, आणि आता काऊन असं? तुम्हाला तेव्हा तर लय भूक लागली होती, आता नाही लागली का भूक? भूक मेली व बाई त्याची भूक मेली. अरे तू हे बोलणे ऐकून त्याचं पोट भरून गेलं म्हटलं. माहीत आहे कोणाचे बोलणे ऐकून त्याचं पोट भरलं तर.
घ्या रे बॉल, डबल झाले चालू.
खाऊन घे रे बापा 2-3 घास. आता जायच्या वेळेस नाट लावली तर नाट देईन असं निघू नये. हां, खाऊन घे 2-3 घास, नाही तर नाट लागून जाईल.
बरं ठीक आहे, दे मग.
का हो, चहा भजी बनवले तर दे ना थोडेसे, आदित्यला बी दे ना, त्याला आवडतात ना. ते घरात असतील तेव्हा त्याला दिन ना माय, ते घरात असतं नाही आहेत. माय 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 घरात नाही आहे का हो? कुठे गेला? तेच तर म्हटलं तुम्हाला, म्हटलं तर मग येते बापा राग. हं? मग तुम्हाला म्हणणं बी तर नाही आवडत मायवाला, काही बोलली गेली मी तर तुम्हाला राग येते बापा. ते घरात नाहीच कुठं राहतात आजकाल. हां, उठले सुटले की बाहेर पाय आले, उठले सुटले की बाहेर पाय आले, फोन आला की पाय आले, फोन आला की पाय आले. माय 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 काय करू या पोराचं, काही समजत नाही बापा मला, काही समजत नाही. घ्या हो बाप्पा अंकितजी, तुम्हीच खाऊन घ्या, थंड उराले छान भजे. आता तुम्ही बी खाऊन घ्या. नाही नाही मी नाही खात, दे दे अंकितलेच दे, मी नाही खात. खाऊन घ्या ना आता 2 घास, आताच तर तुम्ही म्हणत होत्या की नाट लागते, खाऊन घ्या.
होय, एवढी प्रेमाने म्हणून राहिली ते तर खाऊन घे.
तुझी बायको अन प्रेमानं बापा रे. पाहो बापा, असं बी नका बोलून तसं नका बोलू, बोलावं तर कसं बोलावं काही समजत नाही बापा तुमच्या आईसोबत तर. मला तर या गोष्टीची भीती आहे, हेच एवढी टरटर करते, तिचं पाहून ते लाईनीसून बिना बिघडाव बापा, तेही मला अशी नाही बोलाव. नाही बापा, तुमची लाईनीसून तर लय हुशार आहे, लय हुशार आहे म्हणते ना, तुम्हीच म्हणा ना लय समजदार आहे ते, पाहू ना मग आता, ते नाही बोलीन ना तुम्हाला अशी. बाय रे बा, तुझी बायको एक चान्स नाही सोडत म्हटलं आपल्या सासूला बोलायचा, बरोबर टोमणा मारते कुठून ना कुठून. काय होऊन तर हो बापा या घराचं. तुम्ही ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता तो सध्या उत्तर देत नाही, कृपया थोड्या वेळाने पुन्हा प्रयत्न करा.
रोहिणी रोहिणी, काय गलती झाली माझ्यानं? हां, एवढी सजा देऊ राहिली लगे तुम्हाला, एवढी सजा देऊ राहिली. थोडा तर विश्वास ठेव मावर, थोडा तर विश्वास ठेव.
तुम्ही ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता तो सध्या व्यस्त आहे, कृपया थोड्या वेळाने पुन्हा प्रयत्न करा.
रोहिणी, सॉरी म्हणायचा मौका तर दे तुम्हाला, मौका तर दे. मग फोन बी नाही उचलू राहिली तू, काही नाही. हं? एक बार बोलतोस तरी माझ्यासंग फोनवर. हां, तू माझ्यासोबत फोनवर बी बोलशील ना, तुम्हाला चांगलं वाटेल. प्लीज प्लीज रोहिणी, माझा फोन उचल प्लीज. एवढी मोठी सजा नको देऊ तुम्हाला, एवढी मोठी सजा नको देऊ प्लीज. माफी मागायचा एक मौका तर दे. हं? देव बी एक चान्स देत असते, तू एक चान्स नाही देऊ शकत का मला? नाही देऊ शकत का? हं? मी प्रॉमिस करतो की तुला हमेशा खुश ठेवीन, हमेशा खुश ठेवीन तुले, पण एक चान्स तर दे मला, चान्स तर दे. टरलक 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 टरलक. रोहिणीचाच फोन असेल. हॅलो, मला वाटलंच होतं तू मला फोन करशील म्हणून, फोन करशील तू मला, वाटलंच होतं, तुझ्या फोनचीच वाट पाहत होतो मी. हॅलो, मला माहीत होतं तू आदित्य बिना तू राहू नाही शकत, तू मला फोन करशीलच. हां, किती वाट पाहत होतो तुझ्या फोनची. प्लीज thank you, हां thank you मला फोन केल्याबद्दल.
अच्छा, मला वाटलं होतं की माझ्या फोन आला तर तू रागावरशील, तुला चांगलं नाही वाटेल माझा फोन येईन तर. तू तर माझ्या फोनचीच वाट पाहत होता, एवढा आतुरते ना.
तू?
मी आता तूच तर बोलत होता की तुझ्या फोनची मी खूप आतुरतेनं वाट पाहत होतो. मला माहीत होतं तू मला फोन करशील. हां, तुझ्या आदित्यला भुलशील नाही. मी तुला खरं नाही भुलली रे, खरं खरं नाही भुलली मी तुला. मी आणि तुला भुलणार? मी पण तुला भुलणार नाही आणि तुला पण मला भुलू देणार नाही. हे गोष्ट लक्षात ठेव.
काय काम आहे? काम काय आहे? हां, तुला म्हटलं ना आजच्या बाद मला फोन करायचा नाही. तू या आणि माया काही आता संपर्क नाही आहे, आपला काहीच रिश्ता नाही राहिलेला. तू कशाला मला फोन करू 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 वारंवार वारंवार परेशान करतो? माझी जिंदगी तू एवढी बर्बाद केली, एवढं मला सतवलं, अजून तुझ्या मन नाही भरलं का? हं? अजून मला फोन करून माझी जिंदगी बर्बाद करू राहिली. प्लीज मा पिछा सोडून दे, प्लीज. हात जोडून तुला विनंती करतो मी की मा पिछा सोडून दे.
<laughs> पिछा आणि तुझा मी सोडणार? स्वप्नात सोड, स्वप्नात स्वप्नात सोडू शकतो तुझा पिछा मी.
पाहिजे काय तुला? पाहिजे काय ते सांग ना.
सांगितलं तर आहे तुला काय पाहिजे तर 10 लाख रुपये. तुझ्यासाठी काही मोठी रक्कम नाही आहे ही, छोटीच रक्कम आहे. हं? तुझ्याकडे तर खूप पैसा आहे ना? तू मला सांगितलं होतं ना, तुमची गावाला खूप शेतीवाडी आहे, खूप मोठा बिझनेस आहे. हं? तुझा भाऊ चांगल्या पोस्टवर नोकरीवर आहे. हं? तुझ्या घरी खूप प्रॉपर्टी आहे. तूच सांगितलं होतं मला. सांगितलं होतं का नाही? विसरला का?
लय मोठी गलती केली, लय मोठी गलती केली तुला सांगून मी ना माबाऱ्या सच्चाई. खरं म्हणतात ना की आपला जो काही बी असतं ना, कधीच कोणाला सांगू नये, कधीच नाही सांगू. जोपर्यंत व्यक्तीवर पूर्ण आपला विश्वास होत नाही तोपर्यंत आपली हकीकत कोणालाच नाही सांगावं, कोणालाच नाही. मी ना तुला सांगितलं आणि तुला त्याचाच फायदा उचलला आहे ना, म्हणूनच तू माझ्यासोबत प्रेमाचं नाटक केलं आहे ना. नाही तर आधी तुझं काही प्लॅन नव्हता माझ्यासोबत प्रेमाचं नाटक करायचं. तुला काही प्रेम नव्हतंच माझ्यावर कधी आहे ना. तू तर माझी प्रॉपर्टी पाहून मी तुला जे सांगितलं ते ऐकून तू माझ्यावर प्रेम केलं आणि तुझा पहिलेच प्लॅन होता मला फसवायचा आहे ना.
<laughs> चांगलं आहे, तुला अक्कल तर आली पण उशिरानं आली. तू मला सर्व तुझ्या बाऱ्यात सांगितलं, तू किती रिच आहे, तुझ्याकडे किती पैसा आहे, तुझ्याकडे किती शेतीवाडी आहे. हं? तू मला एकदमच सांगून दिलं, मग मी त्याचा फायदा उचलला. काय त्याच्यात नाही?
शरम नाही वाटत का तुला थोडीशी? शरम नाही वाटत? तू माझ्या साधेभोळापणाचा फायदा उचलला. हं? साधेभोळापणाचा फायदा उचलला तुला माया. तू फसवलं मला, फसवलं तू.
तू होतास मूर्ख, तुला फसवणं तर खूप आसान होतं. तूच मला सांगितलं माझ्याकडे एवढी प्रॉपर्टी आहे आणि तेवढी प्रॉपर्टी आहे, मी इथं जॉबला तर असंच आलो, माझ्या मर्जीने आलो, नाही तर माझी आई तर म्हणत होती जाऊ नको, आपल्याकडे भरपूर शेतीबाडी आहे, खूप सारा पैसा आहे, कशाला चालला पुण्याला जॉब करायला, असं तसं तूच तर सांगितलं होतं मला. तुला काही जॉबची गरज नाही, नाही बी केला तर चालते.
तू माझ्या साधेभोळापणाचा फायदा उचलला आहे ना. मग तुला मी ना असंच सांगितलं फ्रेंडशिपमध्ये की हे आहे ते आहे. मी किती भरोसा केला होता तुझ्यावर, तू माझा विश्वासघात केला, माझ्या साधेभोळापणाचा फायदा उचलला.
<laughs> याला स्मार्ट म्हणतात, स्मार्ट.
याला स्मार्ट नाही म्हणत, याला विश्वासघाती म्हणतात, विश्वासघाती. तू विश्वासघाती आहेस.
बाय the way, तुझ्यासोबत बडबड करायला माझ्याकडे टाईम नाही आहे.
मग टाईम नाही तर फोन काय केला? काय काय केला फोन?
अरे, तुला गुड न्यूज द्यायसाठी फोन केला.
गुड न्यूज आणि तू?
<laughs> माझ्यासाठी गुड न्यूज आणि तुझ्यासाठी बॅड न्यूज.
म्हणजे?
तुला सरप्राईज देणार आहे मी, खूप मोठं सरप्राईज देणार आहे. खूप मोठं सरप्राईज प्लॅन केलेला आहे मी तुझ्यासाठी. लवकरात लवकर 10 लाख रुपये जमव, नाही तर तुझं सरप्राईज तुझी वाट पाहत आहे.
म्हणजे तुला खरं सांगू का पूजा? खरं सांगतो मी, माझ्याकडे 10 लाख रुपये नाही आहे ग, नाही आहे 10 लाख रुपये.
तुझ्याकडे एवढी मोठी तर प्रॉपर्टी आहे, तू सांगितलं होतं ना?
आहे प्रॉपर्टी, पण ते प्रॉपर्टी माझी नाही आहे ना, ते माझ्या आईवडिलाची आहे ना. माझा काय हक त्याच्यामध्ये? हं, ते का मला 10 लाख रुपये देणार आहे का? देणार आहेत ते मला?
वेट वेट वेट, तो माझा प्रॉब्लेम नाही आहे, तो तुझा प्रॉब्लेम आहे. तू पाय तुला कसं डील करायचं आहे तर. त्याच्यात मी माझं काही नाही आहे. मला 10 लाख रुपये हवे म्हणजे हवे.
पूजा, तुझ्यासमोर मी हात जोडतो, हात जोडतो मी तुझ्यासमोर. माझा पिछा प्लीज सोडून दे, सोडून दे माझा पिछा. मी खूप परेशान झालो. मी ऑलरेडी तुला पैसे दिलेले आहे, खूप सारे पैसे दिलेले आहे. अजून कुठून आणू मी पैसे? कुठून आणू?
मी तर तुला सांगितलं, हं? आता तुला काय करायचं आहे तू बघ. चोरी करायची आहे, डाका टाकायचा आहे, काय करायचं आहे ते तू बघ.
अगं ऐक ऐक अगं.
आता करू तर काय करू? कोणताच रस्ता दिसून नाही राहिला मला, कोणताच रस्ता नाही दिसू राहिला. 10 लाख रुपये काही छोटी मोठी रक्कम नाही आहे. कुठून गोळा करू मी एवढे सारे पैसे? टुटक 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 टुटक. हॅलो, काय झालं? सांगितलं ना तुले बार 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 मला फोन नको करू म्हणून? सांगितलं का नाही सांगितलं? सांगितलं ना तू ना मला की तुला 10 लाख रुपये पाहिजे म्हणून? हां, काय बार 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 फोन करू राहिली मला? फोन ठेव, फोन ठेव. काय झालं रे बाबा? काहून एवढा भडकू राहिला? मी बोलू राहिलो, अजय. अरे अजय, तू बोलू राहिला का? सॉरी यार, सॉरी. काय झालं आता? काय झालं? अरे लेका, काय सांगू आता तुला काय झालं. माझ्या जिंदगीत किती उथल पुथल चालू आहे, काय सांगू तुला आता. हं? मी तर परेशान झालो रे बा, परेशान झालो. या जिंदगीलाच परेशान झालो मी आता. काहून, काय झालं? काही नाही बुवा, आता ते परेशान करू राहिली एक. तुला माहिती आहे ना ते पूजा, ते 10 लाख रुपये मागू राहिली, नाही तर सरप्राईज आहे म्हणते तुझ्यासाठी. आता कोणतं सरप्राईज आहे, का आहे तिचं तिला माहीत. आता कोणती चाल चालणार आहे ते माझ्यासोबत तर. एक तर तिकडे रोहिणी माझ्यासंग बोलू नाही राहिली, ते मा फोन नाही उचलू राहिली, ते ऐकायला तयार नाही. एक हे पोरगी माझ्या जीव खाऊ राहिली, एक घरचे मला बोलू राहिले, आळशी आहे, काम नाही करत, असं नाही करत, तसं नाही करत, आपल्या धूनमध्ये राहते. आता ऐकू तर कोणाचं ऐकू, कोणाकोणाला जबाब देऊ मी, कोणाकोणाला देऊ मी? तसं पुरं मेंटली टॉर्चर उरायलो म्हटलं, टॉर्चर उरायलो. कोणाला माझी व्यथा सांगूही शकत नाही आणि काही नाही. असं वाटते की काय करून काय नाही असं मला आता काय सांगू आता तुला मी? काही सांगू नको, काही सांगू नको. माहीत आहे मला, सर्व माहीत आहे. तू टेन्शन नको घेऊ, सर्व काही ठीक होऊन जाईन, सर्व ठीक होऊन जाईल. पेशन्स ठेव. नाही रे बुवा, सर्व बिघडलं आता, सर्व बिघडलं. काही चांगलं नाही होणार आता, काहीच चांगलं नाही होईल. भरोसा ठेव, देवावर भरोसा ठेव. काय भरोसा ठेवू रे बुवा? आता तर देवाहून भरोसा उठू राहिला मायावाला. हं? एवढं एवढं कोणाच्या मागे टेन्शन असते का एवढं? सर्व काही ठीक होऊन जाईन, टेन्शन नको घेऊ तू. तू येणार होता ना, तू कधी राहिला? कमसे कम ते रोहिणीचं तरी मॅटर सॉल्व्ह करून टाक. रोहिणीला तरी समजून सांग प्लीज. दुसरं काहीच सबूत नाही आहे माझ्याजवळ, तूच आहेस. येतो ना रे मी, येतो मी. बस आज आज निघतो मी, आज संध्याकाळी बसतो मी यासाठी. हां, उद्या परवा पोचतो मी. लवकर ये बुवा, लवकर ये. सिच्युएशन हातातून चालली म्हटलं. हां, टेन्शन नको घेऊ तू, येतो मी, येतो. आणि तू काही टेन्शन घेऊ नको. हां, आणि तिचं वाला आहे पूजाचं, ते आपण पाहू आता काय करायचं आहे काय नाही तर. हां, तिले कसं सिद्ध करायचं आहे मला माहीत आहे. फक्त वाट पाय तू माहीत, येतोच मी. तू काही घाबरू नको, काही टेन्शन घेऊ नको.